विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत पायथागोरसचा सिद्धांत. त्रिकोण ABC हा एक काटकोन त्रिकोण असून बाजू AB ही त्रिकोणाची उंची आहे. बाजू BC हा त्रिकोणाचा पाया आहे, तर बाजू AC हा त्रिकोणाचा कर्ण आहे. काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. म्हणजेच कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. पायथागोरसचा हा सिद्धांत पडताळून पाहण्यासाठी आपण एक छोटीशी कृती करणार आहोत आणि अतिशय सोप्या पद्धतीने पायथागोरसचा सिद्धांत समजावून घेणार आहोत. काटकोन त्रिकोण ABC मध्ये उंची AB आहे 3 मीटर, पाया BC आहे 4 मीटर, तर कर्णाची लांबी किती हा प्रश्न आपण कृतीतून सोडवणार आहोत. उंची AB आहे 3 मीटर आणि 3चा वर्ग आहे
9.
पाया BC आहे 4 मीटर आणि 4चा वर्ग आहे
16.
आता आपण 9 आणि 16 यांची बेरीज करूयात. AB वर्ग बरोबर 9, BC वर्ग बरोबर 16, 9 अधिक 16 बरोबर झाले
25.
आणि 25 चे वर्गमूळ आहे 5, म्हणजेच कर्ण AC बरोबर झाले 5 मीटर. अशा पद्धतीने आपण पायथागोरसचा सिद्धांत वापरून काटकोन त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजू दिल्या असता तिसरी बाजू काढू शकतो. पायथागोरसचा सिद्धांत, कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो.
वर्गांच्या बेरजे इतका असतो. धन्यवाद.